नमस्कार, मी संतोषी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ताच आम्ही भराडी देवीचं दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि घरी येऊन जेवलो, थोडा आराम केला आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत जंगल सफारीला. तर आमच्या वहिनींची माहेरची इथे 18 एकर अशी जमीन आहे, इथे जवळच आहे. तर त्या थोड्याशा एका भागामध्ये आम्ही एक फेरफटका मारून येणार आहोत. तर चला तुम्हाला या व्हिडिओद्वारे जंगल सफारी घडवते, चला तर मग.
तर आता इथे आम्ही आतमध्ये जंगलामध्ये एंटर केलेलं आहे आणि इथून आमची जंगल सफारी सुरू झालेली आहे. तर बघूया आता पुढे आपल्याला या जंगल सफारीमध्ये काय काय पाहायला मिळतंय ते. झाडं सगळीकडे वाढलेली आहेत, त्याच्यामुळे खूप दाटीवाटी आहे आणि त्याच्यातून रस्ता काढत काढत आता आम्ही पुढे जाणार आहोत. खूप गवत मोठं मोठं वाढलेलं आहे. आता कोकणामध्ये बहुतेक ठिकाणी हे अशा प्रकारेच पाहायला मिळेल आणि पण छान वाटतंय, कारण आत्ताच हिवाळा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे कोवळं गवत पण असतं, तर हे दिसायला पण छान वाटतं.
हे फूल बघ काय मस्त आहे.
इथे पण आहे मस्त मस्त फुल.
नाही नाही, हे
आमच्या ताईचा शॉर्ट व्हिडिओ गेला एक. मम्मी घाबरली.
परत लागेल.
हा आमचा बंधारा जो पाणी खराब झालं इथे. सकाळी टाकलेला कचरा पण आला असेल इथे.
नाही, काय माहितीये, पाणी जरा साफ केलं पाहिजे ना.
ए चला उडी मारा, कोण मारते? उडी मार.
हे
चला आंघोळ.
कुठे जायचं आता?
तिकडून आहे वाटते बघ.
चला ना.
हा?
थांब थांब, मी दाखवते.
चल तू.
मग
ती जाते बरोबर. कोण कोण जाते? सोनू नीट जा.
ते नीट नीट नीट.
हा,
हो मग
हे इथे खोल आहे, इकडे ना.
केव्हा आहेत ना
शेवाळ आहे पाणी.
अरे शेवाळा म्हणजे काय झालं, हे पहिलं असं नव्हतं. इथून असा बाबा ह्याच्यामध्ये धबधबा कसा व्हायचा तसा धबधबा होता, आणि हे वाट लावून टाकली इथे, ते हे बांधून
बोलला मला. हा हे बंधारा घालून.
ते बंधारा बांधल्यावर असंच होतं मग.
बंधारा वाट लावून. चप्पल हातात आहे माझी.
पुढे धबधबा आहे, पुढे खाली धबधबा आहे का?
हा, पप्पा पण येत आहेत.
हा हा ओके, आता जाऊ आपण इथून. चला आता पुढे जाऊ आपण.
पुढे जाऊया. सगळी दगड दगड आहेत इथे वर खाली आणि त्याच्यातून रस्ता काढत आम्ही जातोय.
सांभाळ. वाट काढतोय आम्ही.
हे पुढे गेलेत, मी मागून जाते. ऐगो, पाणी मस्त आहे आमच्या कोटबीसारखं. असं कोटबीवर आल्याचा फील आला का तुम्हाला?
येस.
हा, ये हमारी कोटबी है.
पावसाचा वाटत असेल ना मस्त.
पावसाळ्यात खूपच सुंदर वाटत असेल. सॉलिड सेम पाणी स्वच्छ आहे.
पाणी स्वच्छ आहे का?
खालचं पूर्ण वाहत आहे ना, त्याच्यामुळे स्वच्छ आहे, पण वरचं बघा.
सगळी आमची वांद्र अशी बसलेली आहेत आता. आम्ही सगळे इथे रिलॅक्स व्हायला बसलेलो आहोत.
चला चला चला, लवकर लवकर पोहोच द्या.
सांगितलेलं कळतं का हो?
नंबर येत आहेत ना?
इथून उतरायचे बाहेर बोलते तरी मुद्दा म्हणून करते की काय? जा जा, खडकात जाऊन
ए इकडे बघा रे, इकडे बघा लवकर.
आहे दगड आहे, खाली बसा. चप्पल काढा.
इथून आहे बघा, खाली आहे पायऱ्या.
ते दादा.
ए बघा, ए गेले गेले.
हा इथे धबधबा आहे. पाणी इथून असं पुढे कंटिन्यू होतं, तिथे पुढे पुढपर्यंत जातं. आमची माणसं सगळी तिकडे बसली आहेत. धबधब्याचा आवाज भरपूर येतोय, पाणी जोरात फोर्समध्ये पडतंय. आता बघू पुढे अजून कुठपर्यंत जाता येतंय ते. केतकीचं बन, केवड्याची झाडं आहेत इथे भरपूर. अशा ठिकाणी जिथे झरे असतात तिथे मोस्ट ऑफ केतकीची झाडं असतातच. आमच्या पण गावाला आहेतच.
आमच्या त्या ठिकाणी केतकीचं पाणीच बोलतात.
आणि हे फूल पण आलेलं आहे, मे बी कोंब आलाय.
कोंब पण आहे मला वाटतं. हो, केवढ्याचा कोंब आलेला आहे.
हा,
केवढं फुल येतं याला.
अगं ते गणपतीला आणतो ना आपण व्हाईट वाला.
गणपतीला आपण आणतो ना ते तसंच मोठं असं येतं.
हा, हे फळ आहे त्याचे, फळ आहे, हे फळ आहे.
हे फळ आहे ना, हे फळ आहे, फूल येऊन गेलेलं आहे. गणपतीच्या दरम्यान फूल येऊन गेलेलं असणार. आणि हे आता वर पण आणखी एक त्याला पण फळ आलेलं आहे.
फळ आहे.
हे फळ आहे, हे केवड्याचं फळ आहे.
केवढ्याचं फळ.
फर्स्ट टाइम बघितलं. चला, माणसं पुढे गेलीत, आपण पण जाऊया.
चला पळा पळा, काहीतरी दिसलंय, काहीतरी दिसलंय,
काहीतरी दिसलंय, भागो.
काहीतरी
काय आहे?
काय
स्पायडरमॅन, स्पायडर.
स्पायडरमॅन तो बघ, स्पायडर आहे.
तो बघ समोर.
अरे पुढे बघा, काटे बिटे
कोळी हा.
ते बघ.
आहेत.
एवढा मोठा आहे बघ.
बंड्या दादा उभा आहे तिथे बघ.
हो हो, कोळ्याचं जाळं आहे
मोठा आहे ना?
वैभव, वैभव अशी दे.
रस्त्यातच.
मोठा आहे ना लय?
थांब, कांडी आहे ना आपल्याकडे.
नाही नाही नाही, 40 देऊन टाका त्याला एका कार्टन मध्ये भरून.
अरे
हा
आता काय चिकट टोक काय त्याला?
थांब जरा बाजू, हा जरा बाजू तुझा मोबाईल.
मोबाईल मध्ये झूम मध्ये काढ.
मोबाईलमध्ये हा झूम मध्ये काढलंय.
तो थोडी जाणार आहे.
हा बघ,
काठी दे.
काठी आहे ना तिच्या.
काढ.
बाजू चल बाजू.
हा बघ,
शिवी अंगावर येतो हा तो.
कोळे वाजले
हे चावला तर स्पायडरमॅन होशील तू.
हा
हा, चावलं तर स्पायडरमॅन होशील डायरेक्ट.
रस्त्याच्या मधोमधच
इकडनं घशीट आणि तिकडे टाक,
मोठा कोळीचं जाळ आहे
कोळ्याचं
तिकडे टाक, हा तिकडे टाक.
आणि खूप मोठं कोळी आहे.
जाळं, कोळी आहे.
गेला
रोशन
ते काठी पण दे टाकून, काठी पण टाकून
गेला तसा
हा
दे.
पारद काढल्या, पारदीला निघाला. अरे बापरे, पक्षी पक्षी कोणते आहेत हे?
ए ताई, इथे दुसरी गुफा आली आहे.
काय आहे? दुसरी गुफा आहे. चालू आहे ना सर, नंबर येत आहेत ना? खाली वाकू ना,
हा.
तू माझ्या दादाच्या पाया
खाली वाकू ना, खाली वाकू. आता बरोबर बरोबर जातोय. आता सड्यावर चाललोय आम्ही, सड्यावर.
थोडं आता चढण आली ना,
हा.
सड्यावर
डोंगरावर करतो आपण.
झालं होतं.
हा.
अबे इथे मोबाईलला फुल रेंज आहे,
फोनवर फोन.
फोनवर फोन येतात.
4G चालू आहे काय?
हा, जिओ जिओ जिओ.
ये जिओ धन धना धन से हम जंगल तुडव तुडव के जा रहे हैं. My God, हे केवढं मोठं गवत आहे.
आता आम्हाला गुफा भेटणार आहे का वाघाची.
हो,
काका आम्हाला घेऊन जातील.
बोरबाटल्यावर आलोय आम्ही. हुशा, मस्त सपाटावर आलोय. काय म्हणणं आहे आपल्या सपाटावर?
यो.
सगळे लाईनीत आहे, सगळे चालतायत, सगळे लाईनीत आहे. चला एक साथ लाईन में चलेंगे, लाईन में चल.
काय?
एक दो एक, एक दो एक, परेड. ही पुढची लाईन, ही मागची लाईन.
मी नेक्स्ट पाठीच आहे.
आणि मी मध्ये आहे. मला कोण फोन, मला कोण रेकॉर्ड नाही करते. वाव, माळरानावर आलेलो आहोत आम्ही आणि मस्त गवत आहे, चहू बाजूला गवत आहे, गवत अँड गवत.
मामाला तर फोनवर फोन.
रोशन, तुझं तिकडे काय आहे? लाईन तोडून का गेलास तू? हा, तू लाईन तोडून का गेलास? क्यों गया छोड़ के लाइन? हम चल रहे हैं, चल रहे हैं और चल रहे हैं.
आता गुफा Pokemon adventure.
Pokemon adventure, हम पोकेमॉन पकड़ने निकले हैं.
<laughs> पिकाचू.
बलबा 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 सॉन्ग. अरे अरे
काय करतेस?
हे पहा, हे गोल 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 गवत
कसं गोल गोल आहे ना? हा, गोल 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 गोल
काय गवत दाखव.
गोल गोल फिरलेलं आहे. असं डुकरं येऊन बसून गेलेले त्याच्यामध्ये, ह्या गवतामध्ये.
डुकराने केलेलं आहे. पार्टी करून गेलेले
पार्टी कधीतरी कोणीतरी या पार्टीला आणि पार्टी करून जावं.
हा.
Sunset, sunset, wow.
इथून खाली उतरा ना.
तो तिकडे चाललाय.
तुम्हाला माहित नसेल.
लक्षात नाही माझ्या, माहित आहे मी गेलो नसतो काय.
लक्षात नाही.
ते गवत वाढलंय ना, त्यामुळे रस्ता चुकले.
अरे आम्ही ते एक रात्र तिथं झोपलो जेव्हा बरोबर
मावळतीचा सूर्य.
का बाबांची घेऊन आहात तुम्ही?
बॉक्साईट. हो, जंगल सफारी आमची खूप भारी चालली आहे, मस्त.
आनंदा, ए इथं बॉक्साईड आहे, इथं बॉक्साईड आहे.
हे दगडी बघा, याच्यामध्ये बॉक्साईट आहे.
म्हणजे
ह्याची खाण लागते.
बॉक्साईट खाण खाण डोंगर खणून खणून त्याच्यातून काढतात खनिज.
ह्याच्यामध्ये हे का?
हा,
आणि त्यातनं काढतात ना धातू बॉक्साईडचा, तो धातू विमान बनवतो.
हा,
असे दगडाच्या दगड काढून येतात ते. मायनिंग मायनिंग बोलतात ना आमच्याकडे, वैस तो मायनिंग है.
मायनिंग करणे का?
हा बघ तेजू, दाखव दाखव तेजू.
त्याचं काय करतो?
बॉक्साईट काढतात ह्याच्यातून,
बॉक्साईड काढतात आणि विमानाचे पार्ट तयार होतात. हलका आहे,
विमानाचे
खनिज.
सर्वात सर्वात हलकं धातू आहे,
ए जमा करतील लेके चलो मुंबई.
त्याच्यामुळे ते उडत.
अरे बाबा,
हलकं धातू आहे तो.
हे बघ तृण फुलातील इवले.
ते लाईन तुटली.
सनसेट आहे ना मस्त आहे की. इथं आला तुम्ही कपडे इथं आला होता.
नाही नाही,
नाही तिकडे खाली, इकडे नाही. इथे पण एक बंधारा आहे बांधलेला,
हा बंधारा आहे.
त्याच्यात पाणीच नाहीये,
पाणी आहे, आहे पाणी काय थोडं, म्हणजे बंधारा बांधल्यावर असंच होतं ना, ऐसा ही होता है.
थोडंसंच आहे. म्हणजे चुल्लू भर पानी में डूब मर जैसी है इधर, ऐसे ही कुछ है इधर पे.
ही बघ, ही बघ, ही दगडे मारणं सर्व आहे.
एवढा मोठा
मग तिकडनं ते जिथे वाट भेटेल तिथून निघून जातो ते पाणी. पाणी
हे बघ खाली पाणी ते बघ ना, हे जांभूळ तिकडे.
जात असणार ना नाही नाही, पाणी भरपूर असतं रे बाबा.
हा अरे असं वाहून जातं पाणी वरून.
पावसाळ्यात घरापर्यंत पाणी येतं.
कळलं? आता चल पुढे जांभूळ पिकल्या झाडाखाली.
ते मोठं आहे ते, थांब इथे असेल अजून, थांब दाखव.
मोठं मधलं झाड आहे ते
हा
ते पुढे पण आहे.
चारोळीचं झाड म्हणजे बेदाण आहे ना.
हा तुला मगाशी बोल, तुला हा बेदाणे तुला शिऱ्यामध्ये टाकतो बोल ना बेदाणे.
हा चारोळी चारोळी
इथे कोण काढत नाही.
थांब, आपण बेदाण्याचं झाड बघूया.
चारोळीचं झाड आहे.
बेदाण्याचं झाड कुठे आहे? याच्यावर काय आलेत का बेदाणे वगैरे, चारोळी वगैरे?
1200 रुपये किलो आता.
हो महाग आहे. चारोळीचं झाड आहे इथे.
चारोळीचं झाड वहिनी, एखादं हे काळी मिरच नाही जंगलात कुठे झाड?
आपल्या दारातच आहे की.
हा नाही जंगलात वगैरे असं आता जाताना
नाही नाही
जंगलात नाही मी ना तुला.
दारात आहे ना.
हा
मगाशी मी व्हिडिओ काढला तिथे थांबून.
बघितला मी.
बुश वेल होतं, बुश पेपर होतं.
खाली उतरायचं.
ब्लॅक पेपर बोलतात ना हे?
नाही, ब्लॅक बुश पेपर म्हणजे ते झुडूप होतं, वेल वाढत नाही ते.
हे तुला दादा फोटो काढायचा का?
नॉर्मल वेल वाढते ना हवे तेवढी. Bush paper, Black pepper तर ब्लॅक पेपरच, पण ते बुश पेपर
ती black pepper.
ए दादा तुला फोटो काढायचा ते पाणी तिथून तिथे तिथे तिथे.
झाडाचा प्रकार आहे.
<laughs> Supriya once more.
अरे तू कुठे चाललाय?
ए गुरांना घेऊन चालले. गुराशी ती बघ कशी दादाला मारते.
इथं गुरांना सोडली असते ना, हा गवत खायला नसता.
हे गुरा पुढे चालत नाहीये सुप्रिया. चलो एक साथ लाईन में.
सरळ सरळ जशी वाट इथे पण आमचीच आहे. म्हणजे तिथून आपण निघालो तर पुढच्या वरच्या डोकापर्यंत आहे, तर तिकडे आपण गेलो नाही. हे पण आमचंच आहे, कोण करत नाही,
त्याच्यामुळे ते गवत वाढलंय ना, करत नाही ना.
अरे गवत पण विकता येत,
कोण करणार आता वय झालं.
हो पण आता कोण आहे का विकायला, तो प्रॉब्लेम आहे ना.
कोण करणार कोण नाही ना आता.
आजोबा माझे आहेत ना, जिथे आता आपण आलो बघा तिकडनं वरतून, तिथे शेंगदाणे करायचे सगळे, ते काय ते सगळं हे वगैरे करायचे.
हा
आता कोण काय करतंय? आम्हाला आठवतं ना, आम्ही त्या वजरातनं आलो ना आता पाण्यातनं, पुढे आमची अजून भरपूर त्याच्या पुढे शेती आहे, सगळी नारळाची झाडं पण आहेत, पण तिथे आपण काय उतरलो नाही.
वहिनी रस्ता विसरलेले आहेत.
हो हा इथून असं का
अरे रस्ता विसरले, रस्ता दाखवणारे.
वाटाड्या वाटाड्या
मला माहिती आहे.
दाणे मूड बाहेर.
हो दायने ने बायने शाहरुख खान.
हे दिसतायत काय? दिसतायत काय? हे ते दिसतायत काय?
हो दिसतंय.
तो
परेड चालू आहे. एक साथ
आगे बढ़,
आगे बढ़.
आगे बढ़ेंगे, आगे बढ़.
दोघं पागल झाले का?
एक दो एक, एक दो एक.
रोशन व रोशन. चिवी चिवी हरवली, चिवी हरवली.
हे पण चारोळीचं झाड आहे.
हे पण चारोळीचं झाड आहे.
झालेत ना फळं, दिसतात का?
नाही,
फळं अजून
हे बोंडीच आहे तो.
आई
हा
काय बोंड आहे ना?
नाही.
नाही, हे बोंडाच आहे, हे आहे नाही.
हे बोंड आहे.
आमच्या इकडे ह्याला कुंभ्याच्या घर म्हणतात.
काय
ह्याला कुंभ्या बिबा नाही, नाही नाही
नाही कुंभा आहे बरोबर.
कुंभा?
कुंभ्याचं
कुंभा, हा कुंभ्याच आहे, कुंभ्याच.
हे कुंभा आहे, कुंभा आहे, बोंड नाही,
तेच बोलली, बोंडीचे झाड असं कसं
हा
बोंडच नाही.
ती पानं मोठी मोठी असतात.
नाही हा अशी असतात पण जाम मोठी असतात.
कुंभ्याचं. हो. अरे डुकराचं पाय इथे काय दलदल इथे. हा आहे काय खूर, इथे डुक्कर येऊन बसून गेलेलं आहे.
ते पाय आहेत, ते पूर आहे.
डुकराचं खूर त्याच्यामध्ये रुतलेलं आहे ना.
हा
हा
ते फासं लावलं असेल.
नाही नाही, त्या तिथे येऊन बसून गेलेला आहे डुक्कर. फायनली घराच्या जवळ पोहोचलेलो आहोत. इथे आम्ही सकाळी कपडे धुवायला आलो होतो. एवढ्या लांबून फेरफटका मारून जंगल सफारी आता आमची कंप्लीट. रोशन, आम्ही ज्या दगडीवर कपडे धुतले त्याच्यावर आता रोशन स्वतःला धुतोय. हे फूल माझं फेवरेट, हे माझं फेवरेट फूल आहे.
तरी पण एवढं म्हणजे आलो काळोखाच्या. अरे नाही, पण ते असं म्हणजे काय झालं, ही माझी काटे काढते मी
रोशन मासे पकडतोय. रोशन बघू, रोशन मासा पकडतोय. रोशन मासा पकड, रोशन मासा पकड.
हॅलो, अभी ये दगड तुझं संभालना है, तुम लेके जाओ.
हा. पाय धु ना. अगं खा जे लेले.
हातात घेते.
अगं चप्पल काढ आणि ये खाली.
ही सांभाळून नाही, सगळं परत ते लागणारच आहे. गवतातूनच जायचं, इकडे जायचंय.
इकडे जायचं ना?
अरे इकडे जायचंय.
क्रॉस करून हे इकडे लेके जाना है.
हे विक्रम आणि वेताळ, विक्रम आणि वेताळ.
ससा ससा.
गेला ना
नाही.
मग कुठं वाट कुठं आहे?
अरे उंदीर रे भुईस असा.
वाट कुठं आहे?
आणि.
तर आता आम्ही वहिनींच्या बागेमध्ये पोहोचलेलो आहोत. पूर्ण गोल अशी एक जंगल सफारी करून आमची सफारी कंप्लीट झालेली आहे. तर खूप दमलोय आता, घरी जाऊन चहा वगैरे पिणार, आराम करणार.
आणि आम्ही कॅरम खेळू, आम्ही कॅरम खेळू.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.